सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत तालुक्यात स्वीट दुकानांतील भेसळ वाढली. ऑनलाईन तपासणी व प्रमाणपत्र प्रणालीची मागणी. दिवाळी सणाचे आगमन होताच जत तालुक्यात मिठाई विक्रीचा हंगाम जोरात सुरू झाला आहे. मात्र या सणासुदीच्या काळात ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ केला जात असल्याचे गंभीर चित्र समोर येत आहे. तालुक्यातील अनेक स्वीट दुकाने भेसळयुक्त घटकांपासून मिठाई तयार करीत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात येत असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून ऑनलाईन तपासणी व प्रमाणपत्र प्रणाली लागू करावी, अशी मागणी जोर धरत आहे. जत तालुका विस्ताराने मोठा असून जवळपास प्रत्येक गावात एक किंवा अधिक मिठाईची दुकाने चालवली जातात. मात्र या दुकानांकडे आवश्यक परवाने, अन्न सुरक्षा प्रमाणपत्रे म्हणजेच FSSAI आणि कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी अहवाल आहेत का, याकडे संबंधित विभागांचे दुर्लक्ष झाल्याचे दिसत आहे. अनेक ठिकाणी अस्वच्छ किचनमध्ये मिठाई तयार होत असून आरोग्य धोक्यात घालणारी भेसळयुक्त उत्पादने बाजारात विकली जात आहेत. नागरिकांनी यापूर्वीही या संदर्भात तक्रारी केल्या असल्या तरी तपासणी केवळ कागदावरच होत असल्याचा आरोप आहे. काही दुकानदारांकडून निरीक्षक व वैद्यकीय अधिकाऱ्यांची दिशाभूल करून बनावट प्रमाणपत्रे मिळवल्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे भेसळ रोखण्यासाठी ऑनलाईन लोकेशन आधारित तपासणी प्रणाली सुरू करण्याची मागणी होत आहे. शेतकऱ्यांच्या पीकविमा योजनेप्रमाणेच प्रत्येक स्वीट दुकानाची ऑनलाईन लोकेशन तपासणी, प्रत्यक्ष स्थळ पाहणी आणि त्यानंतर मूळ प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू केल्यास भेसळ, बनावट परवाने व भ्रष्टाचाराला आळा बसू शकतो, असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. एका नागरिकाने संताप व्यक्त करताना म्हटले, "आम्ही दिवाळीसाठी मेहनतीने मिठाई घेतो, पण जर ती भेसळयुक्त असेल तर आमच्या आरोग्याशी सरळ खेळ होतो. प्रशासनाने निष्क्रिय न राहता कठोर कारवाई करावी." दरम्यान आरोग्य विभाग, अन्न व औषध प्रशासन म्हणजेच FDA तसेच पंचायत समिती स्तरावर संयुक्त तपासणी पथक राबवून दोषी दुकानदारांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी नागरिकांकडून तीव्र होत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.